कधी वाटतं का आपण रोज धावत आहोत, पण नेमकं कुठे हेच कळत नाही. सकाळ होते, काम करतो, रात्री झोपतो आणि पुन्हा तेच. पण मनात एक प्रश्न राहतो, मी हे सगळं का करतोय? फक्त मोठं व्हायचंय, पैसा कमवायचाय, नाव करायचंय, हे सगळं ठीक आहे, पण एवढंच पुरेसं नाही. तुम्हाला हे कळलं पाहिजे, तुम्ही का हे करताय? जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यात काहीतरी चांगलं आहे, एखादी कला आहे, एखादं स्वप्न आहे, तर ते सोडू नका. एकदा स्वतःला विचारा, मला काय केल्यावर समाधान मिळतं? मला कोण व्हायचंय? लोक हसतील, लोक म्हणतील वेडा आहे, पण लक्षात ठेवा, आज जे लोक तुम्हाला हसतात तेच उद्या टाळ्या वाजवतात. माझ्या आतही काहीतरी वेगळं होतं. सगळ्यांसारखं नाही, थोडं वेगळं व्हायचं होतं. मोठी स्वप्न पाहायची होती, मोठा विचार करायचा होता. आणि हो, आयुष्यात खूप नियम असतात, पण मी एकच गोष्ट सांगत आहे, वाईट काम करू नका, पण स्वतःला अडवणारे नियम मोडा. लोक म्हणतील हे शक्य नाही, तू करू शकणार नाही, त्यांचं ऐकू नका. अपयशाची भीती बाळगू नका, कारण अपयश म्हणजे शेवट नाही, थांबणं म्हणजे शेवट. मी खूप वेळा पडले, फसले, पुन्हा उठले आणि तेच तुमच्या आयुष्यातही होईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऐका. तेच काम पुन्हा पुन्हा करा. आज नाही जमलं, उद्या करा. आज पडलात, उद्या उठा. थांबू नका. आठ दिवस सलग प्रयत्न करा. एक आठवडा नाही, एक महिना नाही, सलग. हळूहळू ते सोपं वाटायला लागतं, मनाला सवय लागते आणि एक दिवस ते आपोआप जमायला लागतं. म्हणून लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, पुन्हा प्रयत्न करा आणि कधीच हार मानू नका.